नमस्कार, मी सुशील कांबळे. प्रथम सर्व महापुरुषांना माझं वंदन. आता आपल्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इलेक्शन्स होणार आहेत. त्याच्यामध्ये नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा सोसायटी आणि कोणतीही इलेक्शन्स असते. ह्याच्यामध्ये आता आपल्या प्रत्येक नागरिकाच्या आजूबाजूला वेगवेगळ्या प्रकारची वावटळं आणि वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवून दिशाभूल केली जाणार आहे प्रत्येकाकडून. काय ह्या अशा वावटुळांना आणि ह्या अशा कुठल्या तरी आमिषाला न बळी पडता आपण एक आपल्या तालुक्यामध्ये जिथं जिथं ज्या ज्या प्रकारचे इलेक्शन्स होणार आहेत तिथं तिथं चांगले कॅन्डिडेट निवडून देणं गरजेचं आहे. काय कारण आता सध्याला परिस्थिती अशी झालेली आहे की आपल्या इथं आपल्या तालुक्यामध्ये इलेक्शन्स कुठलीच झाली नाही, ती होणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात शहरामध्ये नगरपालिकेचं इलेक्शन होणं गरजेचं आहे. कारण झालंय असं की आता सध्याला नगरपालिकेला कोणी वालीच नाही असा प्रकार झालेला आहे. त्यात आता सीओ साहेब आहेत, सीओ साहेबांना सीओ साहेबांपर्यंत आता आपल्यासारखी म्हणजे साधी माणसं असतील, नागरिक असतील, कसं जाणार, त्यांना आपलं काम कसं सांगणार. त्याच्यामुळं बऱ्यापैकी एवढ्या मोठ्या अडचणी आणि एवढे मोठे प्रश्न आहेत आपल्या शहरामध्ये की ते आपण सांगू शकत नाही. आणि इलेक्शन्स झाले की आपण जो कोणी आपल्या इथला एखादा चांगला कॅन्डिडेट निवडून देणार आहे त्याच्या आपण पाठीमागे लागून आपली कामं करून घेऊ शकतोय आणि आपल्या तालुक्याचं सुजलाम सुफलाम करून घेऊ शकतोय, शहराचं सुजलाम सुफलाम करून घेऊ शकतोय. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हटला तर आपल्या तालुक्याचं राजकारण मी अगदी लहानपणापासून बघतोय की येऊन जाऊन नुसता पाण्याच्या अवतीभोवती फिरलं जातंय आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक नेता येतोय, आम्हाला सांगतोय तुमच्या तालुक्याचं सुजलाम सुफलाम करतो, तुम्हाला असं पाटानं पाणी वाहील तुमच्या रानातनं असं सांगतोय, पण आजपर्यंत साधी धार सुद्धा आमच्या इथं तालुक्यात आलेली नाही. आमच्यापेक्षा कितीतरी लहान साईजचे क्षेत्रफळाचे तालुके त्यांच्या तिथं पाण्याचे असे भरमसाठ साठ आहेत, पण आमच्या तालुक्याचं काय झालंय काय झालंय तर अशी भानगड झाली की आमच्या तालुक्यात जर करता पाणी आलं तर हे जी येणारी नेते मंडळी आहेत ते आमच्याकडून मतं मागणार कुठल्या विषयावरती किंवा काय म्हणून मागणार आमच्याकडनं मत. त्याच्यामुळं आतापर्यंत जसं मला समजतंय तसं कुठल्याही पक्षाचे असू देत, कुठल्याही जाती धर्माचे नेते असू देत, त्याच्याबद्दल आपल्याला काही घेणं देणं नाही. त्यांनी आपल्या इथं आजपर्यंत पाणी नुसता आणतो म्हणून आश्वासनं दिल्यात, पण पाणी कोणीही आणलेलं नाही. जसं मी माझा जन्म झालाय तसं मी म्हणजे जसं मला समजतंय तसं मी ऐकतोय, आता पण तीच परिस्थिती आहे. आता आपण एकच केलं पाहिजे की बाबांनो, आपली जी काही मतं देण्याचा आपला अधिकार जो आहे तो चांगला बजावला पाहिजे आणि एक चांगला नेता, चांगला कॅन्डिडेट आपण नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल ह्या ठिकाणी दिला पाहिजे की जेणेकरून आपली प्रश्न त्यानं तिथं मांडली पाहिजेत आणि शंभर टक्के सोडवले पाहिजेत. ह्याच्यात आणि एक वावटूळ उठवलं जाते की वर एकाची सत्ता आहे, खाली आमची सत्ता आहे, त्याच्यामुळं आम्हाला त्यांनी कुठल्याही सुखसुविधा योजना देत नाहीत. साफ खोटा आहे. अहो, आपण भारतातले आहेत, भारताचे नागरिक आहेत, आपण मतदार आहेत, आपल्याला कुठल्याही गावामध्ये कुणाचीही, कुठल्याही राज्यात कुणाचीही सत्ता असून दे, केंद्र शासनाकडनं आपल्याला प्रत्येक योजना ही येत असत्या आणि आपल्याला ती आपल्यापर्यंत फक्त काय होतंय ह्या मधल्या लोकांमुळे पोचत नाही किंवा ही काहीतरी सांगून आपलं मध्येच गप केल्या जातात प्रत्येक योजना असतील किंवा स्कीम्स असतील. ह्याच्यासाठी चांगला कॅन्डिडेट निवडून देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कुठल्याही आमिषाला बळी पडायला नाही पाहिजे आता इथून पुढं तर, कारण सध्याची परिस्थिती लय बेकार आहे. त्यात आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर भारत पाकिस्तानचं काय चालू आहे बघा, तिथं काय म्हणून वावटूळ उठवलं गेलं, काय म्हणून लोकांची दिशाभूल केली गेली दहा पंधरा दिवस, आता काय चालू आहे बघा. ते पाकिस्तान आपल्या महाराष्ट्रा एवढा देश आहे, तिथली लोक आता सध्याला आपल्या भारताचे सैनिक असतील, भारताचे नेते असतील किंवा आपल्या आपला भारत देश असेल, प्रत्येकाची चेष्टा करायला लागलेत, थट्टा करायला लागलेत आणि ह्याच्यावर सोशल मीडियावरती टाका लागल्यात, आपल्याला म्हणजे एकदम असं तुच्छ समजायला लागलेत त्यांनी. ही कशामुळे व्हायला लागले बघा तुम्हीच. आणि ह्याच्यातनं आपण सगळ्यांनी मिळून प्रत्येकाने काय ना काहीतरी बोध घेऊन मार्ग काढून चांगलं आपलं मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. आणि माझी एक सगळ्यात महत्त्वाची आणि कळकळीची विनंती आहे की आपल्या इथं तालुक्यात तरी जे कोणी आपल्या जत तालुक्यात, जत शहरामध्ये जे कोणी आपले म्हणजे सोशल वर्कर असतील, चळवळीत काम करणारे असतील, समाजसेवक असतील, प्रत्येकानं ऍक्टिव्ह व्हावं. कारण मी बघायला लागलोय की प्रत्येकजण हाताची घडी तोंडावरती बोट करायला लागलाय. असं करू नका. ह्याच्यामुळे व्हायला लागले काय, आपल्या तालुक्याचा, आपल्या शहराचा सत्यानाश व्हायला लागलाय. प्रत्येकानं ऍक्टिव्ह व्हा, प्रत्येकानं प्रत्येकाला समजावून सांगा आणि जे काय असेल ना ती योग्यरित्या आणि चांगल्या मार्गानं करा, असं मला शंभर टक्के मनापासून वाटते. मी तर करणारच आहे, तुम्ही पण प्रत्येकाने करा. आणि एक बाबा चांगलं कुणीकडे तरी आपल्याला चांगल्या मार्गाला जायचं आपण वाटचाल करूया, असं प्रत्येकानं म्हणजे बांधून बा म्हणजे गाठ बांधून ठेवावी असं मला वाटतं. प्रत्येक आता महत्त्वाचा मुद्दा की आजकाल काही लोक म्हणा लागले आहेत की सुशील कांबळे प्रत्येक वेळेला येतोय, कुठला तर विषय उचलून धरतोय, ह्याचा काहीतरी राजकारणामध्ये किंवा येणाऱ्या इलेक्शनमध्ये काहीतरी पर्सनल हेतू असेल किंवा ह्यानं काहीतरी इलेक्शनला उभारणार असेल, साफ चुकीचं आहे. मी एक समाजामध्ये जन्म, मी कुठल्याही समाजामध्ये जन्माला येऊ दे, मी माणुसकी धर्म म्हणून एक बाबा ती काय मला देणं लागतंय ना ती द्यायला लागलोय. ना की फक्त मी माझ्या समाजापुरतं बोलतोय किंवा ना की माझ्या फक्त लोकांपुरतं बोलतोय, मी प्रत्येकाविषयी प्रत्येकासाठी बोलतोय. आणि मला जिथं जिथं जे जे बोलवणार तिथं तिथं मी शंभर टक्के जाणार आणि प्रत्येकासाठी उभा राहणार आहे. तिथं काहीही करायला लागून दे मला, काही म्हणजे असं मी बाकीच्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट पण नाही आहे मला आणि मी लक्ष पण देत नाही. माझा सरळ मार्ग आहे, मी सरळ मार्ग ठेवला. एक बाबा समाजसेवक म्हणून मी एक समाजाची सेवा करायला लागलो, ह्याच्या पलीकडे माझा कुठलाही वैयक्तिक हेतू किंवा हातचा नाही आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.